आणि मग ज्या वेळेला हा इथं ज्ञानोबा आहे, निवृत्ती दादा, मुक्ताई साहेब सगळेजण गेले, तर त्याला सिद्धी येत होती. त्यानं दगड घेतला आणि दगडाला दूध पाजलं. मग पत्थर को दूध पिला तावले. आता मुक्ताबाई आईसाहेब होत्या, मुक्ताई साहेबांनी त्याची दाढी हलेली. त्याला म्हणले, झिपऱ्या, ह्या दगडाला दूध आमच्या maharashtraतले कुत्रे पाजित. तू पंढरपुरातल्या दगडाला दूध पाज, तू या कडावा सांभाळी. ते ते तापलं ना ते ते महाराज तापलं. चलो बोली पंढरपूर. आलं पंढरपूरला, त्याचा लवा जमा फौज फाटा सगळा काही आला. देव फुगिराला कधीच मानित नसतो. तिला मात्र जरी होय अभिमान, मेरू तो समान भार द्यावा. तुम्ही फुगीर की वैभव आपली टेक पाहुण्या राहण्याला गोरगरिबाला दाखवा. देव हे मानितच नाही. त्याला पैशावाल्याची बी काही मळमळी नाही आणि गरिबाविषयी बी ते वसकत नाही. त्याला फक्त भाव, देवा कारणी भाव तस्मात काही न लगे एक भावाची कारण. तुका तुका म्हणे आन विठोबाची, त्याचे पायी घाला मिठी, मोलने घे जगजेटी, आणि भावा एकासाठी खांदावा ह्या फुल्या. तेव्हा फक्त भाव पाहिजे. अहो कल्पना करा, शिबरीला कुठं ब्रश होता, तिला एखादं पेस्ट होतं का? पण तिनं टोकरलेली बोरं पंढरपुरातल्या मालकाने खावा. बोरे खाय भिलटीची. पंढरपुरातल्या मालकाचा सक्का भाऊ लक्ष्मण, माहिती ना? लक्ष्मण काहीतरी कामाच्या निमित्तानं झोपडीच्या बाहेर आले आणि हातातला द्रोण फेकून दिला. काय म्हणले, आमच्या दादाला कळतच नाही. शबरीनं दातानं टोकरलेली बोरं दादा खायलेत आणि यानं द्रोण फेकून दिला. ज्या पर्वतावर द्रोण पडला आज त्या पर्वताला द्रोणागिरी म्हणतात. रमेश बाबा, त्याचं नाव वेगळं आहे, त्या पर्वताचं पुराणात नाव वेगळं आहे. हे क्रतात्रेतायुगापासून त्याचं नाव द्रोणागिरी पडलं का? शबरीनं दिलेला द्रोण बोराचा फेकला म्हणून त्याचं नाव द्रोण पडलं. तर पंढरपुरातल्या मालकाने बोरं चावता चावता जीभ दाताखाली चावली आणि त्याच वेळेला तोंडातून एक शब्द टाकला, लखन लखन, माझ्यावर अतूट प्रेम करणाऱ्या शबरीचा अपमान केलास. हिचे फेकून दिलेल्या बोरापासून तयार झालेली वनस्पती तुला मरता मरता वाचील. आणि मग मारुतीरायाने पर्वत आणला आणि मग लक्ष्मणाला वाचिलं. भेट नाही ते कोणाच्या बापाला. भावानं चूक केली तरी शाप द्याला म्हणजे द्यालाच, इतकी ताकद. शबरी फार मोठी होती. शबरी कौशल्यपेक्षा हजारो पटीने मोठी होती. शबरी देवकीपेक्षा हजारो पटीने मोठी होती. शबरी यशोदेपेक्षा हजारो पटीने मोठी होती. एखादा पुराणकार म्हणील गिरगावकराच्या गोळ्या संपल्यात, म्हणील एखादा, म्हणील म्हणील, पण मी वाचून सांगतोय संदीपजी, मी ऐकून कोणाचंही सांगत नाही. ऐकून फक्त सहाच लोकांचं सांगत होतो, पुन्हा सातवा माणूस अजून डोक्यात घेतला नाही. जे पाहतो ते वाचून सांगतो. यशोदेपेक्षा, देवकीपेक्षा आणि कौशल्यपेक्षा शबरी मोठी का? प्रभू रामचंद्र वनवासाला गेल्यावर देवकी रडल्या, रमेश बुवा, आपल्या कौशल्या रडल्या, प्राण सोडला का? नाही. भिंती पाझरल्या, तिच्या शोकानं गायी रडल्या, पशुपक्षी रडले, आकाश चिंब झालं होतं कौशल्याच्या शोकानं, पण प्राण सोडला का? रामबिना चपलाचा मुलगा चाललाय, नाही प्राण सोडला. सहा मारल्याच्या नंतर सातवा जिराला आणि आठवा नेऊन घालीत असताना फक्त महालामध्ये देवकी रडले. हरिबुवा, पाषाणाच्या भिंती पाझरल्या, पण प्राण सोडला का? नाही. चेंडू ज्या वेळेला पाण्यात बुडाला त्यावेळेला मागे मागे सरे मागे सरे माय. पावला पाऊली, पावला पावला नाही साहेब मागे सरकत होत्या. ह्याच्या पुढचा पुरावा सांगू का? हे जाणवले हरीच्या अंतकरणात लक्षात आलं देव अंग राखोनिया माय खेद करी आंतरी हरी जाणवले.
अंगा राखून या माये खेद अंतरी
देवाच्या लक्षात आलं यशोदेचा आपल्यावर प्रेम आहे, पण जीव राखून प्रेम करायली. यमुनेच्या डोहात कृष्ण बुडाले, त्यावेळेला मधात उडी नाही हाणली कोणी? यशोदेनं. बंदीशाळेतून चालला त्यावेळेला रडली, शोक नाही केला कोणी? देवकीनं. चौदा वर्ष वनवासाला राम चालले, त्याला शोक केला कौशल्यनं, देहत्याग नाही केला. पण रामप्रभूच्या पायावर डोळ्यातलं पाणी टाकून पाय धुतले आणि पाय धुतल्याच्या नंतर पाणी पांढरं होतं पण घासल्यावर खाली लाल पडत होतं. कशा करता लाल झाले? वाकून पाहिलं तर पायाला जखमा झाल्या. जगाचा बाप आहेस रे. अरे कोणाला पाय द्यायचेत का नाही द्यायचे देवा तुझ्या हातात आहे रे. देवा कोणाला शरीर चांगलं द्यायचं हे तुझ्या हातात आहे रे, आणि तुझ्या पायाला जखमा. माय माय म्हणले शबरीला, माय मी पितृआज्ञे करता बिना चप्पलचा चालतोय, काय माया भगवंताला त्रास आहे, सहनच झालं नाही. आणि पायावर देह ठेवला, तीची येणे जाणे खुंटले. सांगा कोण श्रेष्ठ आता? आता कोण श्रेष्ठ? म्हणून गोलोकातली जागा भेटली तिला. एकोणीस खुर्च्या होत्या, अठरा खुर्च्यावर पुरुष होते आणि एकोणावीसशे खुर्चीवर बाई बसली. इतकी ताकद. काय वानू आता नपुरे मानी, काय शक्ती होती या लोकांची, किती अधिकार शक्ती होती. कोणाचं चरित्र सांगत होतो अगोदर?
कानोगोवारी.
कान्होगोवारी. कान्होगोवारी नावाचा हा महात्मा पंढरपुरात आला. मंडईतून दूध घेतलं. दूध घेतल्याच्या नंतर आता जिथं नामदेव पायरी तिथून वरी चढत होता. पंढरपुरातल्या मालकानं सांगितलं, अग्निनारायणा हे फुगिरे आणि फुगिऱ्याच्या हातचा नैवेद्य नको आहे आपल्याला. शबरी गरीब होती, तिच्या दातानं टोकरलेली फळं खाल्ली, पण फुगिराचं खात नाही ते. ते लय पाहिले होते ना, खूप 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 पाहिले. ते काय साधा आहे का काय? अहो तो महाभारतात इंद्रप्रस्थात गेल्याच्या नंतर, हस्तिनापुरात गेल्याच्या नंतर फक्त इदुर काकाच्या घरचं जेवत होता. आणि स्वयंपाक जर सुभद् हिने केला, द्रौपदीने केला तर जेवायचा. कधी कधी त्याला सुभद्रा पण आवडत नव्हती. हा सख्खी बहीण होती पण जरा उंच स्वभाव होता, त्याला आवडत नव्हती. नात्यातली माणसं असू द्या ना, पण आवडत नव्हती त्याला. प्रेमाची मानलेली बहीण होती द्रौपदी, अत्यंत प्रेम. कानोगोवारी आले, दूध आलं, त्या गरुड खांबापाशी आलं, तिथे अग्नीने प्रवेश केला, दूध तापलं, गुंडी खाली पडायची. पाच पंचवीस गुंड्या, सव्वाशे लिटर दूध सांडलं. आणि कानोगोवारीनं तसेच भाजलेले हात प्रणाम केला आणि मुक्ताई साहेबाला प्रणाम केला. आई साहेब माफ करिये बोले, अब नहीं मैं पिलाता, ये खड़े पत्थर को नहीं दूध पिलाता. त्यानं खालच्या दगडाला पाजलं. उभा दगड पितो याच्या हातान दूध, इतका येडा आहे का देऊ? गोळ्या संपल्या कधी याच्या हातान दूध प्यायला त्याचं. आणि मग मुक्ताई साहेब बोलते, नामदेवा. नामदेव जवळ आले आणि मान खाली घातली. काय साहेब दूध पाजा, पैसे नाहीत ना दूध आणायला. नामदेवराय म्हणले, आई साहेब कानोगोवारी श्रीमंत होते, माझ्याकडे पैसे नाहीत दूध आणायला. एवढंच वाक्य माझं बाबा बाबाजी. आता पूर्णराम लोक थकले, कोणाला शुगर असते काय असते, थंडीमुळे लघुशंकेचा त्रास असतोय. काय आता ट्रॅक्टर किती भारीचं घ्यावं, पण आपला बांध आला की वळीलं पाहिजे. हो, दुसऱ्याच्या बांधात घातलं आहे का नाही, कशा लोक आगावपणा होत असतो ना. तर आपल्याकडे पैसे नाहीत म्हणले. बर बर बर. मुक्ताई साहेब म्हणले, हे काय दिसते नामदेव, हे दूध आहे. पण नामदेवराय म्हणले आपले पाय लागलेत ना. म्हणले द्वापार युगात राधेच्या पायाची माती पाण्यात टाकून पेल्यावर त्याचं पोट राहतंय.
अगा सभक्ती शुभय जायो पदामृतिकाम उदर शुलेषु जायता. कोण सांगत होतं माहिती काय? रामचंद्रजी महाराज डोंगरोजी गुरुजी. राधेच्या पायाची माती पाण्यात टाकल्याच्या नंतर उदरशूल पोट राहते, इतके राधेच्या पायाची माती पवित्र आहे. मग आपले पाय कुठे गेले इथं? राधेचे पाय कशाने पवित्र झाले? नामानं. मग आपण नाम कित नाहीत का? नामदेवा तुमच्या तर जिभेवर लिहिलंय, जिभेवर. हो, नामदेवाला जो मुलगा झालता का नारायण, जनाबाईला सांगितलं नाव काय ठेवायचं, तर जनाबाई जवळ गेल्या आणि असं घेतल्याच्या नंतर त्याच्या तोंडाला कान लावला जनाबाईनं कान, तर ते भजन करीत होतं. म्हणून जनी म्हणे नामदेवा आणि नामनारायण ठेवा. चोखोबरायला मुलगा झालता, काय नाव होतं त्याचं? कर्ममेळा. कर्ममेळा याचं नाव कर्ममेळा का ठेवण्यात आलं? उपजाताची कर्ममेळा आणि वाचे विठ्ठल सावळा. काय अधिकार होता हो लोकांचा, काय तत्व होतं लोकांचं. मग नामदेवाला सांगितलं, नामदेवा अरे एवढं पुनीत घर आहे तुमचं, घर भजन करीत नाही का? नामदेवाचे घरी चौदा जणी स्मरती हरी. तुम्ही चौदा लोक भजन करतात, मग राधेनं भजन केल्या हिचे पाय इतके पवित्र आहेत, मग आपले पाय अपवित्र आहेत का? भरा दूध. आगाव साहेब दूध भरलं आणि नामदेवराय गुंडी घेऊन जात होते. मुक्ताई साहेब म्हणले, नामा जी आई साहेब, त्याला गरज असली तर खाली येऊन पिन, त्याला गरज असली तर खाली येऊन पिन, तुम्ही जाऊ नका. कानगोर असं टप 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 करीत होतं, त्याच्या रोमा रोमातून घाम निघत होता. ते बापरे काय पाय येत म्हणले. नामदेवराय म्हणले, आई साहेब कशाला देवाला, मी सांगते नामदेवा थांबा तिथं, त्याला गरज असली तर पिन. आणि मग नामदेवराय म्हणतात, दूध पिवो मोरे गोविंद लाला, दूध पिवो.